नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज पंकज शिंदे नावाचे जे फौजी आहेत यांची रिटायरमेंट झालेली आहे. करंजपेठ सातारा हे मूळ गाव आहे साहेबांचं आणि मराठा उद्योजक सारथी यांनी त्यांचा एक फौजी म्हणून सत्कार केलेला आहे. रिटायरमेंट झालेली आहे त्यांची. साहेब, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे.
बरे.
आज रिटायरमेंट झालेली आहे, आपण काय सांगाल, काय भावना आहेत आपल्या?
सर्वप्रथम जय हिंद सर्वांना, माझ्या देशातील अ, तमाम जनतेला. मी रिटायर्ड होऊन एकतीस दहा दोन हजार चोवीस आता चोवीस मी रिटायर्ड होतो. मी माझ्या घरी चाललो आहे, परंतु माझ्या परिवाराकडे चाललो आहे. परंतु माझा मोठा परिवार माझी बटालियन, माझी युनिट आणि माझा देश, त्याला सोडून मला इकडे तर जातोय मी, मला आनंद होतोय, परंतु मी माझा तो परिवार सोडून आल्याबद्दल मला खूप दुःख होत आहे. कारण अ, मी सर्व्हिसमधून रिटायर्ड होतोय आणि एकवीस वर्ष माझी सर्व्हिस झाली, वीस वर्ष
किती वर्ष सर्व्हिस?
एक मिनिट, साहेब आले आमचे आमचे साहेब आले.
सहा महिने. आणि अ, वाईट पण वाटतंय आणि आनंद पण होतोय, का की मला परत मी वेपन घेऊन ड्युटी नाही करू शकत मी रिटायर्ड आल्यामुळे. परंतु ज्यावेळेस मला माझा देश परत बोलवेल तर मी जाऊ शकेल, एवढी माझी इच्छा आहे. आणि अ, बस, बाकी नाही जास्त.
आपली जी सर्व्हिस आहे, कोणकोणत्या भागात आपण सर्व्हिस केली आणि अनुभव थोडक्यात सांगा.
सर्व्हिस मी अ, अ, झारखंडमध्ये केली, अरुणाचल प्रदेश, चायना बॉर्डर, आसाममध्ये केली, आपल्या मुंबईमध्ये सुद्धा केली. मी तळोजामध्ये एकशे दोन आर एफला होतो. आणि अ, त्याच्यानंतर मी अ, काश्मीर, दिल्ली आणि स्पेशली मी काश्मीरमध्ये जास्त राहिलेलो आहे. आणि ऑपरेशन ड्युटी, एन्काउंटर वगैरे भरपूर, मी म्हणजे दहा अकरा वेळा मी एन्काउंटरमध्ये सुद्धा होतो, सामील झालो आहे. आणि त्याच्यामुळे मला खूप आनंद होतोय की मला माझी देश सेवा करण्याचा मला मौका मिळाला आणि अ, मी सही सलामत वापस आपल्या घरी चाललो.
संपूर्ण भारताचंच नव्हे तर जगाचं लक्ष हे काश्मीरवरती आहे किंवा होतं आणि भविष्यातही आहे. तर काय सांगाल, पूर्वीची परिस्थिती जम्मू काश्मीरची आणि आताची परिस्थिती काय सांगाल?
पूर्वीची थोडी जरा परिस्थिती खूप खराब होती, कारण तिथले सिव्हिलियन्स वगैरे, पब्लिक वगैरे थोडीशी सपोर्ट देत नव्हती. परंतु आता आपले काश्मीर हे पूर्ण वॉश झालेलं आहे. चालतंय, थोडंफार चालतंय, चालू असते, परंतु पहिल्यासारखं नाही राहिलेलं. आता सगळी शांती आहे, सुख शांती आहे. सगळे ट्रॅव्हलर वगैरे वरती जातात, फिरतायत, सगळे प्रवास करतात. आम्हाला खूप आनंद होतो की आमची जनता, आपल्या देशातील सगळे लोक वरती फिरायला येतात, तर आम्हाला बघून खूप बरं वाटतं आणि आम्ही त्यांच्या सुरक्षिततेसाठी तिथं आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आमच्या दर्शकांना आपला जो परिवार आहे, म्हणजे तुमचे फॅमिली असेल, नंतर मुलं असतील, यांनी तुमच्यापासून लांब राहिले असतील, काय सांगाल?
लांब काय राहायचं तसं काही नाहीये. माझी दोन मुलं आहेत, त्यांची सुद्धा माझ्यासारखी इच्छा आहे की माझ्या देशाची रक्षा करायची, माझ्या डॅडीसारखी मला देशाची रक्षा करायची आहे आणि अं, त्यांच्या सपोर्टमध्ये मी आहे.
एक प्रत्येक तरुणाचं स्वप्न असतं की मला देशसेवेसाठी संधी मिळावी. काय संदेश द्याल तरुणांना?
अगदी अवश्य संदेश मी खुशीने सगळ्यांना देतोय, सगळ्या मुलांना, यंगस्टर्सना सगळ्यांना संदेश देतोय. अगर तुम्हाला मौका मिळतोय देशाची सुरक्षा करण्याचा तर तुम्ही बिंदास करा. शहीद झालं झालो समज तर तो आपला म्हणजे आपलं खूप म्हणजे मोठं, आपण देशासाठी शहीद झालो म्हणजे आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तसं काही हे नाहीये. बिंदास भरतीला उभं राहा आणि देशाची सुरक्षा करा, अशी मी सगळ्या यंगस्टरला सांग सांगू इच्छितो.
MAHASANGHARSH NEWS कडून तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी देखील खूप खूप शुभेच्छा.
ठीक, जय हिंद.
धन्यवाद सर. आपल्यासोबत शिवाजी देशमुख सर आहेत, मराठा उद्योजक सारथीचे अध्यक्ष आहेत. साहेब, आपण आज एका फौजींचा सत्कार केला, काय भावना आहे?
देशसेवा ही सर्वप्रथम आहे आणि जे सीमेवरती सुरक्षा करणारे आपले जे जवान आहेत, सगळ्यात ॲक्टिव्ह सर्व्हिस किंवा सेवा जी बोलतो आपण, ती आपल्या जवानांची असते आणि त्यांच्याप्रती एक कृतज्ञता किंवा एक आदरभाव म्हणून आज आपण इथं सरांचा एक अ, निवृत्ती सोहळा आपण छोटा साजरा करत आहोत. त्याबद्दल मला खूप खूप अ, खूप आनंद होत आहे आणि त्यांच्या वाटचालीसाठी पूर्ण टीम मार्फत मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत अबप महाराज आहेत. महाराज नमस्कार. नाव काय आपलं?
मी हरिभक्तपरायण प्रवीण महाराज शेलार, वारकरी महामंडळ सातारा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम पाहतो. आज आपण या ठिकाणी खूप चांगला उपक्रम राबवला आणि अ, ज्यांनी भारत मातेची एकवीस वर्ष सेवा केली अशा वीर जवान आज रिटायर होतोय, त्याचा या ठिकाणी आपण सन्मान केला, या गोष्टीचं मला खूप समाधान वाटतं.
कुठचाही कार्यक्रम काहीतरी नियोजन केलेलं आहे, कसं आहे ते?
सातारमध्ये भव्य दिव्य अशी रॅली आणि सातारा ही छत्रपतींची भूमी, तर छत्रपतींच्या अ, अ, पूर्णाकृती पुतळ्याला अ, शिंदे साहेबांच्या शुभहस्ते आम्ही पुष्पहार अर्पण करून त्यांच्या एका जिप्सीमधून एक आगळी वेगळी आम्ही त्या ठिकाणी एक मिरवणुकीचा कार्यक्रम सातारवासियांनी आयोजित केलेला आहे.
म्हणजेच कुठेतरी सातारा जर म्हटलं तर फौजींचं एक जिल्हा म्हणावं लागेल, फौजींचा जिल्हा म्हणावा लागेल, शूरवीरांचा जिल्हा म्हणावा लागेल.
शूरवीरांचा जिल्हा.
आणि या अशा साताऱ्यामध्ये तुम्ही रॅली काढता तर याच्या मागे कुठेतरी हा उद्देश आहे का की तरुणांमध्ये एक प्रकारे भावना निर्माण व्हावी फौजी होण्यासाठी किंवा त्यांना एक उत्साह निर्माण व्हावा?
मुळात सातारा साताऱ्याच्या मातीमध्येच तो गुण आहे. प्रत्येक यंगस्टर हा अ, त्याचं प्रथम ध्येय असतं की भारत मातेची सेवा, कारण छत्रपतींच्या पदस्पर्शानं पुनीत झालेला हा सातारा आहे. त्यामुळं अ, रॅली काढली आणि नाही काढली तरी पण साताऱ्यातला प्रत्येक तरुण हा भारत मातेवरती प्रचंड प्रेम करणारा आहे आणि त्यांना उत्स्फूर्त प्रेरणा मिळावी हा सुद्धा त्याच्या पाठचा एक उद्देश आहे.
धन्यवाद साहेब.